लसूण घेऊया काय मग?
घेऊया की. बघ, दहा रुपयाला वांगी.
तरी दहा रुपयाला
हम्म.
कांदा. आणि लसूण पुढं बघ एक.
इथं वांगी चांगलं आहेत बघा. गाजर कसे आहेत हो?
चल पुढं बघ. ते पण आहेत, दिसतात चांगले ना.
बघूया चला आणि फिरून येऊया चला.
आपलं पण आणलं नाही ना.
हम्म त्यांना नुसतं कांदा घेऊन आल्यात.
दहा रुपयाला.
हा, लिंबू आणतात की ते. बटाटे विचारत कसे आहेत. बटाटे कसे आहेत?
पन्नास रुपये किलो.
हम्म, चला बघूया पुढं आणि.
असं पुढं
मेथीची भाजी छान आल्या बघ.
पण आहे ना का मेथी?
होय, खोडून ठेवलं नाही काल.
वर खाली
भेंडी कशी आहे हो?
घेतला.
वीसला पाव.
त्या बायकडे लोणी असते.
होय का? अंडे आहेत बघ. कारले कसे आहेत?
वीस आहे, पंधराला घ्या.
कारले कसे आहेत?
वीस आहे, पंधरा पोशे घ्या. खाली वीस आहेत, पंधरा पोशे घ्या.
कोबी, फ्लॉवर.
वीस पंचवीस आहे, ते घ्या, पंधरा रुपये घ्या.
पुढं चल, पुढं चल.
कडीपत्ता घेऊया का इथं?
होय, घेऊया. कुठं आहे पैशाचं?
दहा रुपये आहेत की. वीस रुपये आहेत, वीस रुपये.
हा, किती पाहिजे कढीपत्ता?
तुला क्या दहा रुपये केला?
मी पाच परत दिले, किती झाले पैसे? किती झाले? दहा आणि पाच
होय, आता दहा रुपयाला केला होय?
पाहिजे किती? दहाचा वीसचा?
होय, पाच नाही होय?
दहा रुपये.
पाच दे की मग, पाच नेहमी नेते आम्ही.
बारा महिने घ्यायचा, कधी तर घ्यायचा नाही.
कधी तर नाही, आम्ही तुमच्याकडे नेतोय. आमचा भाऊ जे घेऊन येतात आम्हाला.
तुमच्याकडनंच नेते आम्ही.
आज आम्ही दोघे आलोय.
मी कायम गिराकाला घेणाऱ्यालाच पाच देते. नवीन आता मिळत नाही म्हणून येतात माझ्याकडे लय जण.
ते आमचे भाऊ
नाही नाही, आम्ही दरवेळी तुमच्याकडनंच घेतोय.
तुमच्याकडनंच घेते म्हणूनच विचारली ब- ब- बंद केला का?
नाहीतर आता लय नवीन गिराक आहेत. मी पहिला गिराक.
आत्तीनांच्या मैत्रिणी भेटल्या, आता काय खरं नाही.
बाजार आहे बुधवारचा.
गोळ्या.
दहा रुपये, दहा रुपये.
चाकवत कसं आहे?
वीस दोन घेतला की तीस. मेथी, कोथमीर, पालक, करडा.
तो का दहा रुपये नाही चाकवत?
नवीन देख, डॉलर देख.
होय, चाकवत का दहा रुपये नाही?
वीस आहे, चांगला आहे. पंधरा द्या, पाच कमी.
<laughs> चांगले भाजी दहा रुपयाला नाही.
एकच दे आणि एक करते.
काय?
आदिराज, इकडे ये.
हा. चला चला, उठा. जरा हे करते.
एवढं वय जवळ ते काय हातात येते तुझ्या?
हा, चला. हा, हो.
अगे
लगेच आदळते.
पडली गंगा.
किती हालत नाही ग बाळ माझं बाळ, किती हालत नाही ती.
चला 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 चला. शिस्तात शिस्तात शिस्तात.
अगे अगे बसून गाडी खाली पडत्या.
पिल्ल माझं पिल्ल. हा, चला. हळू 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 हळू. हे काय दिसाले त्याला?
जरा काय दिसलं की उचलते लगेच.
उचलतंय लगेच.
हा, उठा. हा, उठा.
अय्यो, आले आले आले.
आ, इकडं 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 यायचं, इकडं यायचं.
हे घ्या. इकडे या, इकडे या, इकडे या, चला.
हा.
पहिला त्याला उठता येत नव्हतं, आता
हो, आता उठतोय
होय,
उठतोय तो.
तो.
उठते त्याचा तो आता.
हा, इकडं काय काम नाही, इकडं काम नाही.
दरवाजाकडं नको, दरवाजाकडे चाललंय बघ कसं.
हा, हळूहळू.
इकडे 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 इकडे. अरे
उठ, तुझं तू उठायचा, उठ.
हा, उठा.
उठते त्याचं ते.
उठते हो, उठते.
होय होय, उठला बघ.
आता उठा नाही ग म्हणून
होय, उठतंय की ते.
या की.
<laughs>
उठ उठ उठ.
उठा उठा, हा उठा.
हा हा, ये आता.
हा, चला. हळू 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 हळू. कलटी मारायची नाही, कलटी कलटी. आता किती वेळा तरी शिकली ग?
<laughs>
किती वेळा ही?
शितली नाही ती, तिथली आहे.
हा, हे आलं बघ. ही लय भारी आहे.
पड्या पड्या पड्या, वर उठा, हा उठा.
उठ उठ उठ. हा,
हा, उठा उठा.
माग बघून तुझ्या.
हा, हे नाच रे मोरा. चला, उठा. हळूहळू उठा. हा हा, उठा. या.
काय तरी चालायचं शौक आलाय.
उठ उठ उठ.
उठा.
ते पण बघायचे.
तिकडं बघत, टीव्हीकडे बघतच पडायचं होतं इथून.
झालेलं आहे आमचं, आवरलेलं आहे. पटापटा दोघांनी मिळून केलेला आहे आम्ही स्वयंपाक. बसूया जरा, बसून बोलूया. स्वयंपाकमध्ये आज बनवलेली आहे हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी आमच्या मिरचीची आत्ती आहेत, त्यांच्या रानात त्यांनी दिली होती. छान होती, ताजी ताजी होती तोपर्यंतच केलेली आहे. शूट नाही करू शकलो कारण खूप गडबड होती. वाजलेले होते आम्हाला बाजारातून यायला आठ सव्वा आठ झाले होते. त्यामुळं स्वयंपाक काहीच बाक केला नव्हता, बाकी होता सगळा स्वयंपाक, म्हणून काय शूट करायला भेटलं नाही. आवरलं पटापटा सगळं. हरभऱ्याची भाजीची रेसिपी तुम्हाला सांगतो कशी केलेली आहे ते दाखवलं नाही, पण मी सांगू शकते कशी केलेली आहे. जस्ट तिला फक्त कांदा, मिरची आणि शेंगदाण्याचं कूट एवढंच घातलेलं आहे, बाकीचं काही नाही. पण मला आठवते जुन्या काळात, पूर्वीच्या काळात कशी ती भाजी करायची. आमची मावशी करत होती किनीची, ती करत होती अशी डायरेक्ट ती भाजी धुवून टाकायची, धुवायची पण नाही, अशीच रानात आणलेली चांगलं तिला नाकाने काय काय करतात ते करायची, स्वच्छ करायची, कट करायची बारीक थोडीशी, आणि त्या भाजी तशीच ठेवून ते त्याच्यातच कांदा, मिरची, शेंगदाण्याचं कूट टाकायचं वरनं, विदाऊट तेलाची भाजी, तेल अजिबात टाकायची नाहीत, आणि वाफेवर शिजवायची. खूप छान लागायची ती भाजी, मला खरंच आठवते. मावशीने एकदा केली होती, माझ्यासमोर केलेली, म्हणून मला माहीत आहे ती. मग आता कसं, आता जस्ट आपल्या आहे त्या पद्धतीने करतोय आपण, पण छान लागते. सिजनेबल भाज्या आहेत, सिजनेबल भाज्या सगळ्या खाऊया. सिजनेबल म्हणजे आता चाकवत, पालक, हरभऱ्याची भाजी आहे, मेथीची भाजी आहेत, ह्या कधी तर काय म्हणतात सिजनेबल आहेत, ह्या सीझनमध्ये भेटतात. सो जेवढं सीझनेबल आहे तेवढं सगळ्या भाज्या खाऊन घ्यायच्या. आत्ता तरी आदरेश बाबू कुठे आहे? आदरेश बाबू जेवायला लागलेला आहे, आत्ती त्याला भरवायला लागलेले आहेत. तोपर्यंत <laughs> तोपर्यंत काय म्हणतात इकडं आम्ही आलेलो आहोत. रात बघूया, त्याचं जेवण झाल्याशिवाय आम्हाला जेवता येत आहे. त्याचं एकदा जेवण झालं की मग बाकीची कामं आहेत. बाकीची कामं म्हणजे बाजारातून ज्या भाज्या आणलेल्या आहेत त्या साफ करून ठेवायला पाहिजेत. फ्रीजमध्ये अशाच भाज्या ठेवल्या तर त्या खूप खराब होतील. साफ करायची भाजी तर सध्या तरी एकच आहे, कारण काल भरपूर भाज्या आम्ही साफ केल्या होत्या. लालमाट आणली होती काल, मेथीची आणली होती, कोथिंबीर, डाळ वगैरे काल आम्ही सगळं साफ करून ठेवलेलं. बेबी मावशी आल्या होत्या काल, त्या दोघींनी मिळून आम्ही काल तेच काम केलं होतं. आणि आत्ता जर आता फक्त पालक आणलेला आहे बाजारातून, काल पण त्यांनी आणलेला, पण आज आणि आम्हाला चांगला भेटला म्हणून आणला. पालक ह्यासाठी आणला की एकदा ट्राय केलं होतं पालक पनीर, आम्ही छान झालं होतं, म्हणजे ह्यावेळी पण करूया आपण पालक पनीर. उद्या गुरुवार आहे, बघूया उद्या जमलंच तर करू आम्ही. अजून काय उद्याचा आमचा प्लॅन नाही आहे, पण उद्या उपवास आहे गुरुवार. बघू काय काय होतं आहे, कसं कसं करायचं सगळं. आदरेश बाबूला हँड कराय घेऊन हँडल करायचं म्हणजे होत नाही. सो जेवढं होतं तेवढं हळूहळू करायचं. आता त्याला पहिलं भरवायचं, वेळ भेटला तर भाजी खोडायच्या, नाहीतर मग एखादा दिवस सगळंच काढायचं आणि खोडत बसायचं, असं करावं लागतं. एकाने घ्यायचं आणि एकाने कामं करायचं.
तेच चालू असतं आमचा. ते एवढा वेळचा आम्ही स्वयंपाक करताना आदरी बाबा पलीकडं होता, मामांच्याकडे घेऊन बसले होते मामा, परत भाऊजी, असं त्याला सगळेजण जरा जरा घेतात, त्यामुळे काय वाटत नाही. एवढा दिवसभर माझ्याकडेच असतं असं काही नाही, घ्यायला भरपूर जण आहेत त्याला, सगळ्यांच्याकडे जातो, खेळतो फिरून, छान आहे बाबाचं. आता सर्दी झाली होती, दवाखान्यात घेऊन गेलो होतो त्याला, पण काय म्हणतात औषधावर क्लिअर झालेलं आहे बाबाचं. आम्हाला पुढे कुठे जावं लागलं नाही. ते आता टेन्शन येते मला, सर्दी झाली की बाबाचं खरंच लय टेन्शन येते मला. तर दोन वेळा त्याला ॲडमिट केलं होतं आम्ही, सर्दी झाली आणि कफ झाले, छाती भरली, खूप प्रॉब्लेम क्रिएट झाले होते. सो आता जरासं तोपर्यंतच त्याला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, पण आहे आता व्यवस्थित. त्यांना खाणं पिणं सोडलं का नाही खूप टेन्शन येते, पण आता तसं काही केलेलं नाही, देवाच्या कृपेने आता आहे व्यवस्थित. हां बरं चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करतो. त्यांचं झाले का बघतो आणि आम्ही पण जेवून घेतो. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट. आजचा दिवस तुम्हाला छान गेला असेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.